मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेचा आढावा. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. अनधिकृत होर्डिंगवर कारवाई होणार. कारवाई करण्याचे पोलीस आयुक्तांना आदेश दिलेले आहेत. चौकशी करण्याच्या आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत. घटना घडली तेव्हा पालिका आयुक्तांना सूचना दिल्या. अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात येत आहे यश. जखमीवर उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना मदत करणार. पाच लाखांची मदत करण्यात येणार आहे.
त्याच वेळेस मी महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या, पोलीस आयुक्तांना आणि स्टेट डिझास्टर यांना सूचना केल्या की या ताबडतोब रेस्क्यू ऑपरेशन सुरू करा.
हात काढा ना, वजन पडतो.
आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. यामध्ये जवळपास सत्तावन्न लोकांना बाहेर काढलेलं आहे आणि ते राजावाडी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
त्यांनी हात वरती ठेवलाय, कसं करणार?
आताही हायड्रा आणि क्रेन लावून एका हे जे होर्डिंग आहे ते उचलण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळे आता प्राधान्य जे आहे यामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी आपली सगळी rescue team, N D R एफची team, महापालिकेची टीम आणि स्टेट डिझास्टरची टीम ही रेस्क्यू करते आहे. या सर्व गाड्या ज्या आहेत अडकलेल्या त्यांना अगोदर बाहेर काढणं याला आपण प्राधान्य देतो आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आणि यानंतर जे होर्डिंग आहे ज्या होर्डिंगच्याबद्दल देखील चौकशी करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे मुंबईतले होर्डिंग आहेत या सर्व होर्डिंगचे स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन, विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, सरकारकडून काय मदत जखमींना जाहीर केले का?
जखमींचं सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ पाच लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला.
सर, किरीट सोमय्यांनी एक पत्र पत्र टाकलं होतं आणि ते तेरा तारखेला कारवाईचे आदेश आज महानगरपालिकेने दिले होते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, किरीट सोमय्यांनी जे पत्र दिलेलं या पत्राची देखील सगळी संपूर्ण चौकशी केली जाईल.
पाच पाच आहेत माझ्याकडे.
त्यांनी देखील तो धोका ओळखूनच पत्र दिलं होतं. त्यामुळे होर्डिंग, जे कोणी होर्डिंग धारक आहेत यांना कुणाच्याही जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही आणि याच्यावर जे आता झालेलं आहे त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल
करण्यात आला आहे.
त्याच्यावर होईल आणि कुणालाही यामध्ये जेवढे होर्डिंग आहेत, जेवढे स्ट्रक्चर, जेव्हा अलर्ट येतो एखाद्या वादळ वाऱ्यामुळे काही घटना घडू शकते, या सर्व संपूर्ण मुंबईत नाही राज्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रमुख आणि मुख्य सचिवांना मी सांगितलं आहे की सगळ्यांना अलर्ट करा आणि अशा प्रकारचे कुठलेही स्ट्रक्चर पडू शकतात हे त्या ठिकाणी त्याच्या उपाययोजना करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
sir, पहिल्याच पावसामध्ये.